नमस्कार, Cook with Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फ्राईड राईस तयार करणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही किती छान आणि झटपट तयार होतो आणि इतका छान चविष्ट राईस तयार होतो. साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी आपण कांदा एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतला आहे. एक वाटी सोयाबीन गरम पाण्यात भिजवून घेतलेली आहे, ते एक अर्धा तास ठेवलेली आहे. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोबी पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि सिमला मिरची घेतलेली आहे दोन बारीक चिरून. आणि त्यानंतर आपल्याला सर्व भाज्या चॉप्स करून घ्यायच्या आहे आणि आपण कुकरमध्ये राईस शिजवून घेतलेला आहे. एक एका शिट्टीमध्ये शिजून घेतलेला आहे आणि सोयाचे चंक्समधलं सगळं पाणी काढून घेऊन आपण त्याचे बारीक पीस केलेले आहेत. त्यानंतर एक अंडं पण घेतलेलं आहे फ्राईड राईसमध्ये टाकण्यासाठी. आपण हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, थोडं पनीरचे तुकडे पण घेतलेले आहेत बारीक चिरून, त्यामुळे फ्राईड राईसला छान चव येते. भात बघा आपला राईस छान शिजलेला आहे, मोकळा मोकळा पांढरा शुभ्र. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे फोडणीसाठी आणि त्यानंतर आपण कोबी चिरलेला तो पण घालायचा आहे आणि त्यानंतर आपण पनीरचे तुकडे टाकायचे आहे. काजू पण घेतलेले आहेत, काजू टाकणार आहोत आपण, ऑप्शनल आहे, टाकायचे असल्यास तुम्ही टाकू शकता, पण काजूने अजून टेस्ट छान येते आणि राईस पण आपला छान लागतो आणि छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे छान असा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण सगळं जिन्नस परतून घेतलेले आहेत आणि खूप कमी साहित्यात आणि कमी तेलावरती हा राईस तयार होतो झटपट. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत सर्व मसाला टाकलेला आहे, चांग सिमला मिर्च टाकलेली आहे त्यानंतर आपण, आणि ती पण आपण परतून घ्यायची आहे चांगली. त्यानंतर आपण कोबी जो धुवून घेतलेला होता चिरून तो पण परतून घ्यायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. फ्राईड राईस आहे, अंड घेतलेलं आहे, ते अंड पण त्यात फोडून टाकलेलं आहे, ते पण छान असं परतून घ्यायचं आहे. सोयाबीनचे चंक्स पण टाकलेले आहे. सर्व मिश्रण आपलं छान परतून घ्यायचं आहे. राईस आपला शिजलेला होता, मोठ्या गॅसवरती हे आपण सर्व करायचं आहे. राईस आपला थंड होऊन आपण या सर्व मिश्रणात टाकलेला आहे. टोमॅटो सॉस टाकायचा आहे, रेड चिली सॉस टाकायचा आहे, सोया सॉस टाकायचा आहे आणि चायनीज चिंग मसाला मिळतो तो पण टाकायचा आहे. त्यामुळे राईडला फ्राईस राईड राईसला छान चव लागते आणि इतका छान आणि वास तर इतका छान येतोय. झटपट तयार होणारा फ्राईड राईस आपण तयार केलेला आहे.
नाही नाही नाही, गेलो तुम्ही हॉस्पिटलला.
कमी साहित्यात मीठ चवीनुसार घालायचं आहे. खूप छान आणि टेस्टी लागतो.